हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मंदिरामध्ये कलश स्थापना कशी करायची, मंगल कलश कसा स्थापित करायचा, त्याचे पाणी कधी बदलायचे आहे व नारळाला कोंब आल्याच्या नंतरून आपण त्या नारळाचे काय करायचे आहे. तर आज आपण सगळी कलशाची माहिती पाहणार आहोत. तर प्रथम म्हणजे आपल्याला मंगल कलशाची स्थापना ही शास्त्राच्या नुसार खूप महत्त्वाची आहे आणि त्याची वैज्ञानिक माहितीही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मंगल कलश स्थापण्यासाठी आज आपण इथे काय सामग्री घेतली आहे ते पाहणार आहोत. तर मी इथे पहा एक नारळ घेतलेला आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे. परत जी तांब्याचा कलश आहे तो तांब्याचाच मी तांब्या घेतलेला आहे, कारण तांब्याच्या कलशामध्ये कलश स्थापन केलेलं खूप चांगले असते, त्याच्यामध्ये काही वेगळीच ऊर्जा असते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पितळाचा देखील घेऊ शकता किंवा पितळाचा बी जर नसेल तर तुम्ही स्टीलचा देखील घेऊ शकता. तर इथे पहा मी जी गंध आहे कुंकवाचा गंध केला आहे आणि त्या गंधाने तांब्यावरती स्वस्तिक काढत आहे. या तांब्यामध्ये मी अगदी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला स्वस्तिक काढून त्यावरती अष्टदिशांनी आपल्याला लाईनी मारायच्या आहेत, म्हणजे खालून तर वरतीपर्यंत आपल्याला रेषा मारायच्या आहेत अष्टदिशांनी. त्यानंतरून इथे मी काही नागिनीचे पानं घेतली आहेत, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये 5च पाने ठेवायचे आहेत आणि कळशाच्या आतमध्ये आपल्याला एक पैसा टाकायचा आहे, एक सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकुम टाकायचे आहे आणि पुष्प टाकायचे आहे. तुम्ही यामध्ये दुर्वा देखील टाकू शकता. मी इथे दुर्वा अवेलेबल नव्हती म्हणून घेतली नाहीये, तर यामध्ये तुम्ही दुर्वा देखील टाकायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला ह्या अष्टदिशा ओढून झाल्याच्या नंतरून त्यामध्ये आपल्याला सुपारी, पैसा, हळदी कुंकुम, पुष्प टाकायचे आहेत व साईडने आपल्याला 5 पाने ही विड्याची ठेवायची आहेत. 5 पाने विड्याची ही ठेवून नंतरून त्यावरती आपल्याला नारळ स्थापित करायचा आहे. तर नारळ कसा स्थापित करायचा आहे, तर आपल्याला त्याची शेंडी जी आहे तर ती वरती करायची आहे, या दिशेने आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. तर हे पहा, या तांब्यामध्ये मी थोडीशी अक्षता देखील टाकलेली आहे, आता हळदी कुंकुम देखील टाकत आहे. तर या प्रकारे आपल्याला कलश ठेवायचा आहे. नंतरून जे आपण ते नारळ ठेवूया तर त्या नारळावरती देखील आपल्याला एक थोडंसं स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि ते स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतरून माझ्याकडे हा एक देवीचा मुखवटा आहे तो मी बसवणार आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण काही हरकत नाही. माझ्याकडे होता आणि मला आवडतो, म्हणजे मंदिरात खूप म्हणजे छान वाटतं, म्हणून मग मला आवडला तो मुखवटा म्हणून मी घेऊन आलेली आहे. तुमच्याकडे नसेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही फक्त कलश आपला नारळाचा कलश बसवू शकता. तर या पद्धतीने आपल्याला कलश बसवायचा आहे. कलश स्थापन करताना हमेशा कलशाच्या खाली आपल्याला वस्त्र अंथरायचे आहे व तांदूळाची रास घालायची आहे व मंदिराच्या उजव्या साईडला आपल्याला कळस स्थापना करायची आहे. तर या कलशाची उत्पत्ती म्हणजे सुरासुर अमृताच्या प्राप्तीसाठी सागराचे मंथन करीत असताना अमृत धारण करण्यासाठी विश्वकर्माने याची निर्मिती केली होती, अशी कलशाच्या उत्पत्तीची कथा आहे. कलशाच्या ठिकाणी ब्रह्म, गळ्याच्या ठिकाणी शंकर आणि खाली मूलभागी विष्णू, मध्यभागी मातृकागण व दशदिशांना वेष्टून घेणारे द्वीपकाल वास करत असतात. याच्या पोटात सप्तसागर, सप्तद्वीपे, गृहक्षेत्रे, कुलपर्वत, गंगा आदी सरिता व चार वेद असतात. तर या सर्व देवतांचे कलशाच्या ठिकाणी आपल्याला स्मरण, ध्यान, चिंतन करायचे आहे व आपल्याला जो मंत्र येतो आपल्या देवीचा, कुलदेवीचा, तर तो आपल्याला मंत्र म्हणायचा आहे किंवा हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. kalashshreeswamisamarth मुखे विष्णू, कंठी रुद्र समाश्रिता, मूले तंत्र स्थितो ब्रह्मा, ब्रह्मा मातृगणा, स्मृता कुक्षो तू सागरा सर्वे, सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेद यजुर्वेदु सामगणा, अथर्व नाम अठेच्च संहिता सर्वे कलेशंतु समाश्रिता. हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता किंवा जो तुम्हाला मंत्र येतो तो म्हणू शकता. तर कलश हा पाण्याने भरलेला असतो व त्यावर आंब्याची पाने व नागवेलीची पाने असतात. पाणी हे जीवनाचे व पाने हे चैतन्याचे प्रतीक आहेत व कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत आहे. आणि साऱ्यांचा याचा वैज्ञानिक अर्थ समजून घेतला तर सृष्टी ज्याच्या बळावर चालते ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिगुणात्मक शक्ती आहे. हे साऱ्या ब्रह्मांड या कलशामध्ये असते. थोडक्यात सारे समुद्र, बेटे, पृथ्वी, चारही वेद या कलशामध्ये आहेत. तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून विद्युत चुंबकीय ऊर्जा वाहून नेली जाते. नारळ हे ब्रह्मांडातील ऊर्जा स्वीकारते आणि मग ती दुसऱ्या कलशाकडे पाठवते. कलश तांब्याचा असल्यामुळे आपल्याला मूलभूत तत्वांना जागत ही ऊर्जा आपल्याकडे पाठवत असतो. थोडक्यात ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्याला मिळते. कलश स्थापनेने आपल्या उपासनेची शक्ती 100 पटीने वाढते.
कलश हा मांगल्याचे प्रतीक असते, आपल्या कुलदेवीचे प्रतीक असते. याची नित्यनियमाने हळदी कुंकू लावून मंत्र बोलून पूजा करायची आहे. कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. हा जो कलश आहे हा आपल्याला आठवड्यातून एकदा त्याच्यामधले पाणी आपल्याला चेंज करायचे आहे. पाणी आणि पाने, तर पाने खराब सुकतात आणि पाणी देखील त्यामधले आपण त्याच्यामध्ये अक्षदा, कुमकुम, पुष्प, आपण दुर्वा टाकलेली असते, त्यामुळे ते खराब होऊ नये जास्तीचे, त्यामुळे आपल्याला हे आठवड्याला पाणी चेंज करायचे आहे. जर तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारी जर 3 दिवसातून 4 दिवसातून जरी तुम्ही चेंज केले तरी देखील चालते. याच्यातले जे पाणी जे आहे आपल्याला कळशातले पाणी चेंज करायचे असल्यास आपण एक तर मंगळवारी करावा किंवा शुक्रवारी करावे. आणि याचा नारळाला जर समजा अचानक मध्ये तडा गेला तर हे जे पाणी आहे, सॉरी नारळ आहे, तर हे आपल्याला पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. आणि जर समजा नारळाला कोंब फुटला तर तो आपल्याला आपल्या घरासमोर किंवा एखाद्या देवाच्या ठिकाणी नेऊन हे नारळ आपल्याला लावायचं आहे, जेणेकरून त्याचे झाड निर्माण होईल. तर या पद्धतीने आपल्याला मंगल कलश स्थापना करायची आहे आणि ही मंगल कलशाची स्थापना सर्वांनी आपल्या मंदिरामध्ये करावी. मंदिरामध्ये उजव्या साईडला कलश हा स्थापन करावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.